ज्याच्या मनात विकल्प आहे,
हां,
विकल्प घेऊन इथे यायचे नाही.
नाहीच की.
स्वच्छ मनानं भगवंताला का नाही, स्वच्छ मनानं जगाचा मालक साक्षात भगवंत आहे.
स्वच्छ म्हणा, बरोबर आहे की. होय, भगवंत.
आपण सुखदुःख बाबाला मामाला सांगितलं, आपलं निवारण होतं.
होय, यम- शंभर टक्के होत. बाळूमामा वैर वैर वैर. लवकर खस आधी. आणि सातापा सातापा कुठं आहे?
हाय टाकायला हाय इथे काय दूध काय.
का आदमापूरला जरा जाऊन यायचं. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो चला, मी निघालो आदमापूरला. बाळूमामांचं दर्शन घ्यायला नाही लई दिवस झाले. चला दर्शन घेऊया आपण मस्तपैकी. आणि आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग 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 चांग. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सद्गुरू बाळूमामाच्या नावाने चांगभलं. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नावानं चांगभलं. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं. मित्रांनो मी आलोय श्री क्षेत्र आदमापूर. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांगभलं देवस्थान पाहू शकताय. सद्गुरू बाळूमामांचं जे देवस्थान. उद्या आहे मित्रांनो अमावास्या, त्यामुळं भक्तांची श्री क्षेत्र आदमापूर येथे झालेली गर्दी तुम्ही पाहू शकताय.
माझं गाव कोणतं?
गाव
गाव कोणतं?
दरीबडचे दरीबडचे
हां, कर्नाटक. कधी आलाय? आताच.
उशीर आला.
दर अमावस्याला येत आहे. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांगभलं. काय अनुभव सांगू शकताय काय? बाळूमामाचा अनुभव काय तुम्ही सांगू शकताय काय?
आता ही तिसरी अमावस्या आहे.
तिसरी अमावस्या तुम्ही.
जग सगळं सांगतंय बाबाचा गुण आहे.
हां हां
जी माणसं तिथे यायची माणसं एक दुःखच घेऊन येते.
हां बरोबर, दुःख घेऊन येतो इथे.
काही कसलाही आज कोट्याधीश असू द्या, पण तो दुःखच घेऊन येतो.
बरोबर येतोय, बरोबर आहे की.
बरोबर आहे. आणि एक दुःखाचं गाव हे बाळूमामाचं आदमापूर आणि पंढरपूर जे आहे ते सगळे सगळा सगळा
बाळूमामा आदमापूर. हां हां, बरोबर आहे.
कळलं का?
ओके.
पावशे नऊशे गवशे ही लोक सगळी पंढरपूर.
हां, पंढरपूर
आणि दुःखाचा भाग म्हणजे बाळूमामा
श्री क्षेत्र बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
चांगे होत,
धन्यवाद.
पण इथं दुःख निवारण होतं एवढंच.
बरोबर, एवढंच मन शांत होते.
मग शांत म्हणजे ते तसं आहेच.
हो, आहेच शंभर टक्के.
आणि आता ज्याच्या मनात विकल्प आहे,
हां,
विकल्प घेऊन इथे यायचे नाही.
नाहीच की.
स्वच्छ मनानं भगवंताला का नाही, स्वच्छ मनानं चांगल्या भावनेनं स्वार्थासाठी म्हणून आपण इथं यायचं
स्वच्छ म्हणा, बरोबर आहे की. स्व स्वार्थासाठी नाही, भक्तिभावाने यायचं.
नाही. भगवंता तूच बाबा माय बापा आपण त्याचं संकट दूर होते.
बरोबर आहे. तुम होते एकशे एक टक्का. तुमचं वय आता किती आहे?
माझं आता वय बहात्तर चौऱ्याहत्तरच्या अलीकडे इकडं.
आले का? तुमच्या काळात काय अनुभव तसा काय?
आमच्या काळातला अनुभव तवा जरा ते वेगळं होतं, तवाचं वातावरणच वेगळं होतं बरं का.
हां,
तवा का आम्हाला एवढं जास्त काय एवढी माहिती नव्हती.
जास्त हां नव्हतं, बरोबर आहे,
बाळूबाबाच्या बद्दल आपल्याला काय एवढं विशेष काय वाटत नव्हतंच.
बरोबर आहे.
आणि मेंढर तेवढी यायची त्यांची, आल्यावर आपले हे लोक सगळी सेवा करायची, हे करायचे.
हां, तुमच्या गावाकडे येते.
आपल्याकडे येत होती मेंढर, ते बाबाजी मामांची मेंढर येत होती.
हां, येते,
मग आल्यावर लोक काय सेवा करायची, काय भंडारा करायची, महाप्रसाद करायचे, आली गेल्या लोकांशी काय सेवा करायची, प्रसाद म्हणून ते खात होते, करत होते, सगळं होतं तेव्हा.
बरोबर आहे. महाप्रसाद करू. हां हां हां,
एवढं ऐकायला मग येत येत प्रथा बाबांची वाढली, मामाची प्रथा भरपूर वाढली बरं का आता.
वाढली म्हणजे निष्ठेने येतात लोक इथे दर्शनासाठी.
हां, आणि आम्हाला सुद्धा काय वाटत नव्हतं, काहीतरीच वाटत होतं आम्हाला सुद्धा.
हां,
आम्ही काय स्वच्छ मग खरं बोललो, भगवंताच्या दरबारात जरा खोटं कशाला बोलायचं.
बरोबर आहे की. नाही.
आम्हाला सुद्धा काहीतरी वाटायचं म्हणजे का आता असलं पंढरपूर, असलं तीर्थ, असलं हे हां असताना इथं काय आहे असं वाटायचं पहिलं.
हां हां हां, वाटायचं पहिल्यांदा. हां, पहिलं,
पण आता सगळं हे मनातलं आमच्या विकल्पच तयार ऐकून ऐकून विकल्प आमच्या मनात गेला.
बरोबर आहे की. ऐकून. हां,
आयला म्हणलं आम्ही आम्ही खरं म्हणलं तर पापी आहे,
बरोबर आहे.
आम्ही पापी आहे.
हां.
ते म्हणतो आमची चूक झाली, आम्हाला क्षमा कर बाबा, म्हणून आम्ही भागत होतो.
बरोबर आहे की माफ. होय होय. आता देवानं आपल्याला हे दिलंय,
आता त्या बाबांचा मामांचा परोपकार वाढलाय.
वाढलाय की परोपकार.
जगातून नाही नाही त्या परदेशातून माणूस इथे येते.
होय, जगाचा मालकच आहे बाळूमामा.
जगाचा मालक साक्षात भगवंत आहे.
होय, भगवंत.
हा, पण त्याच्याजवळ दुःख सुख काय असेल ते सांगायचं आणि आपलं निवारण करून घ्यायचं.
हां, निवारण करूया. बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं चांगे भले. चालू झालं.
हां,
महत्वाचं सांगायचं म्हणजे लांबून लोक येतात, कळलं का?
बरोबर आहे.
लांबून लोक, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, परदेशातली सुद्धा माणसं इथे येऊ शकतात.
हां, पुणे येतात येतात.
का? गुण आहे.
होयच,
बाबाजवळ आलं का लगेच निवारण होतं, मामाजवळ निवारण होते, म्हणून लांबून लोक
निवारण होते. तुम्ही होय इथं आला तर तुम्ही सगळं मागचं विसरू शकताय.
विस विसर पडतोच.
काय पाठीमागचं काही आठवणीत येत नाही.
काय आठवण येत नाही.
निवांत इथं वेळ हे जातो, वेळ जातो.
हा, भगवंताच्या ठिकाणी साक्षात भगवंतच आहे. त्या ठिकाणाला आपलं निवारण होतंय बरं का.
भगवंत. होय
आणि कुठलीही गोष्ट आपण सुखदुःख बाबाला मामाला सांगितलं, आपलं निवारण होतं, शंभर टक्के होतं.
होय, शंभर टक्के होते होते होते.
यात केसभर फरक नाही.
बरोबर आहे की.
बाळूमामाच्या नावानं चांगले भले.
चांग भलं. ओके, धन्यवाद.